शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपल्या दिवसाची सुरुवात अशा सुंदर अशा फुलांनी झालेली आहे. पाहू शकता आपल्याकडे किती सुंदर सुंदर अशी फ्रेश फुलं आहेत. काही फुलं आपल्या झाडांची आहेत तर काही बाहेरची आहेत. तर इथं गुलाबाची, झेंडूची, आष्टरची आहेत, शेवंती आहे आणि पिवळ्या कलरची झेंडूची पण फुलं आहेत. तर आज देवबाप्पांना किती सुंदर अशा फुलांनी मी सजवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. कारण की झाडांना पण तेवढीच फुलं आली होती आणि बाहेरची पण खूप छान छान अशी फुलं होती. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपली सकाळची देवपूजा इथं झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती छान असं दृश्य आहे. तर आज संडेच्या निमित्त आज आपण काहीतरी स्पेशल बनवणार आहोत. त्याचा व्हिडिओ तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणारच आहे. तर माझ्या व्हिडिओला कंटिन्यू पहा. तर आज आपण नाश्त्याला बनवत आहोत इडली सांबार. तर इडलीचं पीठ हे रेडीमेड आणलेलं आहे, घरी नाही केलेलं. तर झटपट इडली करायची आहे नाश्त्यासाठी. त्यासाठी मी इथं डाळ शिजायला टाकलेली आहे सांबारसाठी. तर त्याचा व्हिडिओ मी अगोदर पण शेअर केला होता. आता काही पूर्ण डिटेल्समध्ये दाखवत नाही आहे, कारण की मला परत शॉपवरती जायचं आहे. तर या सगळेजण इडली खायला. रेडीमेड इडलीचं पीठ कसं असतं सगळ्यांना प्रश्न पडला असेल, पण काही काही ठिकाणचं इडलीचं पीठ खरंच खूप छान असतं. त्यानंतर ना मला पुढे काही व्हिडिओ कंटिन्यू करायला जमला नाही आहे, कारण की पार्लरमध्येही कस्टमर होता आणि घरातलीही आवरावर करायची होती. तर डायरेक्टली मी संध्याकाळचा व्हिडिओ शूट केला आहे आणि एक रेसिपीही शेअर केलेली आहे, ते पहा. आपण व्हेज खिमा करणार आहोत. व्हेज खिमा करण्यासाठी इथं घेतलेले आहेत सोया चंक्स, म्हणजे सोयाबीन घेतलेले आहेत, मटर घेतलेला आहे, हा हिरवा मटर आहे, जो भिजवलेला आहे तो नाही घ्यायचा आहे. इथं बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीर, इतकं साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि जे बेसिक मसाले आहेत, जिरे, मोहरी, तेल वगैरे, ते तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. हा हिरवा मटर घेतलेला आहे, जो की आपल्याला सोलून धुवून घ्यायचा आहे आणि त्याला आबळगाबळ भाजायचं आहे. तर इथं कढईमध्ये मी मटर टाकलेला आहे. तोपर्यंत आपण सोया चंक्सला मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. हे मी एक तास अगोदर भिजवले होते, हे छानपैकी भिजले गेलेले आहेत. तर पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचं याला आणि ह्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे, एकदम असं कोरडं करून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे ह्याचं मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतलेलं आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण वाटाणे पण बारीक करून घेणार आहोत. वाटाणे इथं बारीक झालेला आहे. पूर्ण असं बारीक करायचं नाही, थोडंसं आबडधोबडच ठेवायचं. थोडेसे वाटाणे असेच पूर्ण ठेवलेले आहेत भाजून, त्याला बारीक केलेलं नाही आहे. पुढे रेसिपीला सुरुवात करूयात. पहिल्यांदा आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. भाजीची क्वांटिटी जेवढी असेल तेवढं बेसिक आपलं तेल यूज करायचं आहे. जास्त तेलकट केलं की तरी वगैरे जास्त सुटते. त्याचबरोबर जिरे ॲड करायचं तेलात. बारीक चिरलेला कांदा, अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. कांदा पूर्ण लाल परतून द्यायचा आहे. त्याला कच्चा वास, कांदा लसूण अद्रकच्या पेस्टचा कच्चा वास पूर्ण गेला पाहिजे. कोणी कोणी टोमॅटो आणि कांदा हे मिक्सरमध्ये पण दळून घेऊ शकता, एकदमच बारीक पेस्ट हवी असेल तर. कांदा परतत आला की त्यात टोमॅटो टाकायचा. मीठ टाकायचं. कांदा टोमॅटो एकदम असं लाल होत आलं की त्याच्यात आपले जे बेसिक मसाले आहेत ते घालायचे आहेत. लाल चटणी टाकायची आहे. कांदा लसूण मिरची पावडर टाकते, हळद टाकते. बारीक केलेला वाटाणा टाकून घ्यायचं याच्यात.
त्यानंतर जे आपण सोयाबीनचा खिमा तयार केला तो ॲड करायचा याच्यात. थोडीशी कोथिंबीर, थोडंसं शिजण्यासाठी ह्याच्यात पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला कसं घट्ट किंवा पातळ गिरवी कशी लागते तशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. मी थोडंसं गिरवी टाईपच ठेवणार आहे. तर ह्याचा कलर असा दिसतो तुम्हाला, म्हणजे थोडंसं लाईटमुळे असं दिसत असेल, पण खूप छान कलर आलेला आहे ह्याचा. इथं आपली व्हेज खिमाची भाजी पण तयार आहे आणि एका साईडला चपात्याही चालू केलेल्या आहेत मी. तर आपली आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या सगळेजण गरम गरम चपाती आणि व्हेज खिमा खायला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ आणि व्हेज खिमा कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या आणखी नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.